बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्ण ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जो माणूस मनाचा आरसा स्वच्छ ठेवतो तो त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी होतो आणि जो माणूस मनाचा आरसा अस्वच्छ ठेवतो तो त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा अपयशी होतो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये गप्या आणि नप्या नावाचे दोन मित्र होते. ते दोघेही उच्च शिक्षित तरुण होते. एकाकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्धी होती, म्हणजे त्याचे वडील हे त्याच्या वडिलांनी भरपूर असं काही कमावलं होतं आणि दुसऱ्याकडे मात्र काही नव्हतं. तो फक्त हुशार होता. हुशार असल्यामुळं त्याच्या वर्गातील मित्र मैत्रिणी नात मित्र मैत्रिणी हे त्याच्यासोबत मैत्री करायचे आणि त्यांना काही अडचण आली त्याच्याकडून प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे. उदाहरणार्थ एखादं गणित किंवा गणित आलं नाही किंवा इंग्लिशचा काही प्रॉब्लेम असला प्रॉब्लेम असला की ते त्याच्याकडून सोडवून घ्यायचे. ते सोडवून घ्यायचे हे त्याच्या मित्राला पटत नव्हतं. तर त्याला वाटलं आहे की माझ्याकडे एवढी धन दौलत पद पैसा आहे, परिस्थिती आहे, सर्व आहे, मला सुद्धा सर्वांनी यावं बोलावं, परंतु यालाच बोलतात. याच्याकडे मुली भरपूर आकर्षित म्हणजे बोलतात, हे करतात, माझ्याकडे कोणी बोलत नाही, काय नाही, एवढं काही असताना त्याला भरपूर राग यायचा. आणि असंच त्या कॉलेजमधली शाळेमध्ये त्याला एक मुलगी आवडली आणि मुलगी मुलगी आवडल्यामुळं तिच्यावर तो भरपूर प्रेम करत होता. मग प्रेम करता करता त्यानं काय केलं, असंच प्रेम करता करता परंतु त्या मुलीला तो आवडत नव्हता. तर असंच करता करता मग ते शाळेतून कॉलेजला गेले. गावातील जवळच एक शहर होतं, त्या शहरामध्ये सर्वांना ऍडमिशन घेतलं होतं. तर त्या मुलानं त्या मुलीला प्रपोज केलं. प्रपोज केल्यामुळं त्या मुलीनं त्याला घरी सांगितलं त्याच्या घरच्यांना. मग घरच्याने बाबा मला छेड असं कसं सांगितलं, त्याच्यावर केसेस झाली. केस झाल्यामुळे त्याचं बदनाम केस झाली आणि तो आज कोर्टाच्या पायऱ्या चढत आहे आणि त्याची सुद्धा बदनामी झाली. मला सांगायचं त्याला कोणी मुलगी देईना.
मात्र या मुलीचं लग्नही झालं आणि मस्त सुखी संसारही करू लागली. याला कोणी मुलगी देईना आणि हे मात्र असाच पडला. आणि दुसरा मात्र त्याचा मित्र गरीब, त्यानं धन दौलत पद पैसा सर्व काही कमावलं, कारण तो पहिलाच हुशार होता शाळेमध्ये, म्हणून त्यानं सर्व काही कमावलं आणि तो मोठा अधिकारी झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की चांगलं ज्ञान घ्या, चांगलं घडा, असं वाईट विचाराच्या व कार्याच्या नांदी लागू नका. जर तुम्ही तुमच्या जीवनात वाईट विचाराच्या व कार्याच्या नांदी लागले तर तुमचं असं आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं. एवढं ठिकाणी समजून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम.